नमस्कार आजची पत्रकार परिषद मी खास एका मुद्द्यावरती म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या शेतकऱ्यांसाठी बागायतदारांसाठी इथल्या बळीराजासाठी आयोजित केलेली आहे आज माझ्यासोबत या ठिकाणी आमचे प्रमुख चंद्रकांत कासावसाहेब उप तालुका प्रमुख अशोक दिदुरी आमचे उपयुगाप्रमुख प्रशांत बोंगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत इथं निशांत तोरसकर शहर संघटक सुद्धा इथं आहेत तर या ठिकाणी कोकणचा बै बैराजा म्हणजे शेतकरी असेल बागायतदार असेल हा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला दिसतो त्यामध्ये हवामान बदल असेल अतिवृष्टी असेल आणि अनेक मुद्दे -अने असतील म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये परंतु खऱ्या अर्थानं आजचा शेतकऱ्याने बागायतदार जर खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर इथल्या लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे ज्या पद्धतीने अन्य भागामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्याला बागायतदारांना जपतायत त्यांचे मुद्दे अधिवेशन काळात आहेत त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरत आहेत मात्र इतका उत्साही लोकप्रतिनिधी आमदार असू द्या खासदार असू द्या पालकमंत्री असू द्या कुठच्याही प्रकारची दखल घेताना साधी दखल सुद्धा दिसतो ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे आज ह्या अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली हवामान बदलाचा फटका बसतोय पूर येत आहेत आणि शेतकऱ्याची शेती वाहून जाते परंतु या ठिकाणी कुठचाही आमदार खासदार साधा कुठे शेतकऱ्याची विचारपूस करताना सुद्धा दिसला नाही किंवा त्याचे मुद्दे मांडताना सुद्धा दिसला नाही ना सरकार दरबार म्हणजे त्यांचं सरकार आहे त्या सरकार दर दरबारी दिसत नाहीये आणि स्थानिक पातळीवर कुठे शेतकऱ्यांमध्ये जाताना दिसत नाही मुद्दा आज या ठिकाणी बघा महत्वाचा मुद्दा गाजतोयच की हत्ती प्रकरण मोठं आज वन्य प्राण्यांमुळे मध्ये मोठ्या प्रमाणात गवेरेड्या असतील माकडं असतील अन्य प्राणी मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी हे शेतकऱ्याचं बागायतदाराचं मोठं नुकसान करतायत ही वस्तुस्थिती आहे परंतु आजच्या काळात आत्ता गेले जवळजवळ पाच सहा महिने सातत्याने दर दिवशी हत्ती प्रकरण वर्तमानपत्रामध्ये गाजत आहे दररोज पेपर न्यूज म्हणजे पत्र वर्तमानपत्र उघडलं की त्यामध्ये पहिली बातमी किंवा कुठेतरी बातमी वाचायला येते ती म्हणजे हत्तींची कोणाचं शेतीचं नुकसान केलं कोणाचं बागायतीचं नुकसान केलं तरी मारल सुद्धा हत्ती प्रकरणुर्ग झालं दोन हजार चौदाच आणि दोन हजार चौदा मध्ये बदल झाला विनायक साहेब खासदार झाले वैभव नाईक त्या ठिकाणी आमदार झाले जनतेची अडचण बघून जनतेच्या समस्या बघून गांभीर्य बघून ओळखून त्या ठिकाणी पावलं उचलली गेली आणि हत्ती पकड मोहीम राबवली यासाठी मी म्हणतोय की जनतेशी नाळ असणारा लोकप्रतिनिधी हवा आहे ज्या पद्धतीने विनायक राऊत साहेबांनी वैभव नायक खासदार आमदार असताना दखल घेतली त्या पद्धतीत आज या ठिकाणी सुद्धा गेले दोन महिने मडुरा कास या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांची आरोड ओरड होते आंदोलन होत आहेत उपोषणाला बसतायत परंतु साधे अधिकारी तिथे जाऊन फक्त दखल घेत आहेत साधे खालचे काकून जबाबदार अधिकारी कोणी तिथे जात नाहीये लोकप्रतिनिधी फक्त पेपरमध्ये बातम्या देत आहेत ओनता याच्या मध्ये तुम्ही नुकसान भरपाई देत नाही आहात तुमचे फक्त पंचनामे तुमच्या दप्तरी पडतायत हळपी विमाची बोमाबोम शेतकऱ्यांबद्दल अजिबात यांना सांगूती नाही म्हणजे कर्जमाफी तर नाहीच यांना नुकसान भरपाई सुद्धा देता येत नाही इथल्या शेतकऱ्यांसाठी इथल्या फळपी माझे योग्य वेळेवरती कधी पैसे मिळत नाहीत मात्र हे लोकप्रतिनिधीतले गेल्याच्या तीन चार वर्षात मूग घेऊन गप्पा आहेत शेतकऱ्याबद्दल एकही आपुलकीचा शब्द बोलताना दिसत नाही पण मला ह्याच्या मागे एक वेगळं प्रकरण वाटत अशा बद्दल अशा शेतकऱ्यांबद्दल अशा बागायतदारांबद्दल इथल्या ग्रामस्थांबद्दल अशा तऱ्हेने शेतकऱ्यांना मेटाकुटीस आणायचं आणि शेतकरी मग जमीन विकतो आणि आज इथे दिल्लीवाले गुजरात वाले, वाले उतरले हे यांचं षडयंत्र तर नाही ना आज जर शेतकऱ्यांना तुम्ही सहानुभूती देऊ शकत नाही आधार देऊ शकत नाही आणि दुसरीकडे मात्र दिल्ली आणि गुजरातवाले इथे जमीन घ्यायला येत मोठ्या प्रमाणात म्हणजे एक प्रकारचं शेतकऱ्याला विठीच धरायचं आणि शेतकरी बिचारा गोरगरीबा आहे कर्ज बाजारी आहे आणि अशा वेळी ते कर्ज फेडण्यासाठी तो आपली जमीन विकतोय ही आज व्यथा आणि कथा